नमस्कार. Screen time with मुक्तामध्ये मी मुक्ता चैतन्य तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा, घरातला आणि रोजचा आहे. तो म्हणजे आपल्या हातात असलेल्या मोबाईलवरचे OTT चॅनल्स आणि आपलं मनोरंजन. मुलं युट्यूब बघतातच, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. युट्यूब बरोबरच आता मुलं Netflix, Amazon, Hotstar, Voot, Sony Liv, Eros अशा अनेक प्रकारचे चॅनल्स बघायला लागलेले आहेत. मुलांचा ग्राहक वर्ग या सगळ्या OTT प्लॅटफॉर्म्सवरती मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागलेला आहे. जगभरातल्या 83 मिलियन घरांमध्ये नेटफ्लिक्स बघितलं जातं असं नेटफ्लिक्सचं म्हणणं आहे. या सगळ्याचा टीनेजर मुलं हा सगळ्यात मोठा ग्राहक आहे. आणि त्याचबरोबर ह्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्म्सनी मुलं तिथे असल्यामुळे थोडंसं वेगळं वळणही घेतलेलं दिसतंय. कसं? तर वूट किड्स सारखा जो चॅनल आहे तिथे ऑडिओ बुक्सचा समावेश केलेला आहे किंवा त्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस बरोबर टायअप पण केलेला आहे. BBC स्टुडिओजच्या CBeebies ह्या चॅनल बरोबरही त्यांचं टायअप आहे. वूटचे 15% ग्राहक ही मुलं आहेत. हंगामावर विज्ञान, जोक्स, गणित अशा विविध विषयांना धरून जवळपास 2000 मिनिटाचा कंटेंट उपलब्ध आहे. याशिवाय मुलांच्या मनात जो काही विषय येईल त्या विषयावरचा युट्यूबवरती एखादा व्हिडिओ असतोच. घराघरांमध्ये OTT platforms आता सहज उपलब्ध आहेत. म्हणजे अनेक ठिकाणी तर अशी परिस्थिती आहे की टीव्ही असतो घरात, पण टीव्हीला कुठलं कनेक्शन नसतं, म्हणजे ट्रेडिशनल टीव्हीचं कनेक्शन नसतं. अगदी माझ्या घरात सुद्धा टीव्ही आहे, म्हणजे गॅजेट टीव्ही आहे, पण त्याला टीव्हीचं कनेक्शन नाहीये. आम्हाला कधी वाटलं तर आम्ही कुठल्याही ॲपला टीव्ही अटॅच करतो आणि त्याच्यावरनं न्यूज असतील, एखादा टीव्हीचा कार्यक्रम असेल, ह्या सगळ्या गोष्टी बघतो किंवा OTT चॅनल्स तर आपण टीव्हीवर बघूच शकतो. एकूणच आपलं मनोरंजन आणि आपल्यापर्यंत येणारी माहिती ह्याचे सोर्सेस हळूहळू बदलायला लागलेले आहेत. म्हणूनच OTT platforms, एकूण मनोरंजनाचं बदलतं स्वरूप, OTTला घेऊन असलेले सेन्सॉरशिपचे प्रश्न अशा विविध विषयांवरती आज आपण गप्पा मारणार आहोत समीक्षक आणि अभ्यासक गणेश मतकरी यांच्याशी. नमस्कार गणेश, तुम्ही आलात, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न हाच आहे की मुलांच्या हातात स्वतःची गॅजेट्स आहेत. आता कोरोनानंतर तर प्रत्येक मुलाला आयदर स्वतःचा फोन किंवा लॅपटॉप हा मिळालेलाच आहे.
हो, अगदीच.
त्याच्यावरती OTT चॅनल्स असतातच, म्हणजे आई वडिलांची अकाउंट्स असतील तरी मुलं ती ऍक्सेस करतात.
हो.
सो मुलांच्या हातात OTT channel स्वतःचे असे आलेले आहेत. अशा वेळेला काम करताना मला जे दिसतं की बहुतेक पालकांच्या मनात हा संभ्रम असतो की आपल्या मुलांना तिथे काय बघावं आणि काय बघू नये. कारण जरी तिथे फिल्टर्स असले 13+, 16+, तरी मुलं 18+ ऍक्सेस करू शकतात हे सगळ्यांना माहिती आहे.
हो हो.
अशा वेळेला एक पालकांच्या मनात कन्फ्युजन असतं की OTT चॅनल्स आपण कशा पद्धतीने मुलांना त्याचं एक्सपोजर दिलं पाहिजे. तर अभ्यासक म्हणून तू ह्या सगळ्या विषयाकडे कसं बघतोस?
मला असं वाटतं की त्याच्यातला जो बेसिक जो धोका असं वाटत असतं पालकांना की काय काय ते बघतील OTTवर, मला त्याची तेवढीशी धास्ती वाटत नाही. अशासाठी की त्यांना ज्या गोष्टी म्हणजे खऱ्या ज्या गोष्टी धोकादायक आहेत त्या गोष्टी त्यांच्यापासून जर त्यांच्याकडे इंडिव्हिज्युअल त्यांचे फोन्स असले आणि असे काही त्यांचे कम्प्युटर्स असले तर ते वेगळ्या पद्धतीने ऍक्सेस करू शकतातच. आणि OTT वरचा कंटेंट हा त्या मानाने एका व्यवस्थित म्हणजे त्यांना काही OTT वाल्यांना काही गोष्टी मांडायच्या असतात, त्यांच्या सिरीज असतात, फिल्म्स असतात, त्यामुळे त्या काही अगदीच फारच धोकादायक फिल्म्स त्याच्यामधून आपल्याला पाहायला मिळत नाहीत. वर त्याच्यामध्ये जर काही सिरियस कंटेंट अधिक असेल तर त्याच्यामध्ये त्याचं दिलेलं असतं, वयाचं रेटिंग असतं.
हो.
त्याच्यामुळे पालकांनी जर घरी एका प्रकारचं वातावरण असलं किंवा पालक एका अमुक एका पद्धतीच्या फिल्म्स बघत असले किंवा त्यांनी मुलांना विश्वासात घेऊन सांगितलं की काय त्याच्यामध्ये कुठल्या पद्धतीचा हा त्यांना त्यांचं मुलांची कल्पनाशक्ती किंवा त्यांचे अनुभव हे सगळं लक्षात घेऊन जर पालकांनी त्यांना गाईड केलं तर हे होऊ शकतं. म्हणजे त्याच्यात इनफॅक्ट मला तर असं वाटतं की आपल्याकडे नॉर्मल ज्या फिल्म्स आपण बघतो थिएटरला त्या काही वेळा हल्लीच्या सेन्सॉरशिपच्या नियमांनी इतक्या बाळबोध झालेल्या आहेत, म्हणजे त्याच्यात शिव्या असल्या तर म्यूट करा वगैरे.
हो. हो.
आता या शिव्या आपल्याला रोज रस्त्यात ऐकायला मिळतात, मुलं शाळेमध्ये सुद्धा त्या पद्धतीच्या शिव्या ऐकत असतील. तर ह्या सगळ्या ज्या
Sample complete. Ready to continue?